निकाल लोकसभेचा, कोण होणार खासदार सांगलीचा? लोकसभा निकालाची प्रत्येक घडामोड फक्त लक्ष्यवेधी कट्टावर. काँग्रेसचे nitishkumar यांना उपपंतप्रधान पदाची ऑफर. sharadpawar यांचा nitishkumar यांना फोन. भाजपसोबत असलेले nitishkumar आणि चंद्राबाबू नायडू ऐनवेळी धक्का देणारे नेते. nitishkumar आणि आंध्र प्रदेशचे चंद्राबाबू नायडू किंगमेकर ठरण्याची शक्यता. NDA आणि india आघाडीची बहुमतासाठी दमछाक होणार. दोघांना चांगली ऑफर आली तर ते india आघाडीसोबत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. चंद्राबाबू नायडूंचा तेलुगू देसम पक्ष 16 जागांवर आघाडी, nitishkumar यांचा पक्ष 12 जागांवर आघाडी. ही सर्व चर्चा दिल्लीच्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.